श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तसेच स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीला सुगड पूजन कसे करायचे, वौसा कसा पूजायचा व विडे कसे घ्यायचे व नवरीचा वौसा म्हणजे काय याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी जी माहिती सांगणार आहे ती अगदी व्यवस्थित समजेल. इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. यंदा चौदा जानेवारीला बुधवारी देशभरात मोठ्या उत्साहात हा सण साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात या दिवशी सवासनी महिला सुगड पूजा करतात. तुम्ही पहिल्यांदाच सुगड पूजा करणार असाल तर जाणून घ्या विधी, पूजा, साहित्याबद्दल. तर बघा, प्रथम जाणून घेऊ सुगड हा शब्द कुठून आला. खरं तर सुगड हा शब्द मूळ शब्द सुघड असा आहे. शेती पालांची भरलेल्या घटाला सुघट असे म्हणतात. काही काळानंतर या शब्दाला सुगड असं संबोधलं जाऊ लागलं. आज प्रत्येकजण सुगड असाच याचा उल्लेख करतात. मकर संक्रांतीला तांबड्या आणि काळ्या रंगाचे छोटे माठ म्हणजेच घट, तुम्हाला सुगड म्हणलं जातं त्याला, तर ते खरेदी करायचे असतात. पूर्वीच्या काळी मातीचे घट नव्हते, अशा वेळी घरातील लहान गडव्यांमध्ये सुगड पूजा केली जायची. पण आज मकर संक्रांत आली की बाजारात तुम्हाला सहज तांबड्या व काळ्या रंगाचे सुगड मिळतात. या सुगडमध्ये शेतातील धान्य भरून त्याची पूजा केली जाते. सुगड पूजेसाठी साहित्य लिस्ट काय आहे ते आता मी तुम्हाला सांगते. मकर संक्रांतीला सुगड पूजेसाठी कुठलंही साहित्य राहू नये म्हणून एक लिस्ट तयार करा. एक सुवासिनीसाठी पाच सुगड, एक मातीची पणती, दोन सुवासिनी असतील तर दहा सुगड, मोठे काळे किंवा लाल म्हणजेच तांबड्या रंगाचे सुगड हे पाच सुगड, एक मातीची पणती, हरभरा, गाजर, ऊस, तीळ, म भुईमुगाच्या शेंगा, बोरं, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या, ज्वारीची कणसं आणि फुल मार्केटमधून हे सगळं घेऊन या. सुगड पूजेआधी ही तयारी करून ठेवा. तुम्ही ज्या ठिकाणी सुगड पूजा करणार आहे तेथे साहित्य जमा करून ठेवा. पाट किंवा चौरंग, लाल रंगाचा कपडा, दिवा, रांगोळी, तांदूळ किंवा गहू, तिळगुळ लाडू आणि बाजारातून आणलेले सर्व साहित्य एकत्र ठेवा. मकर संक्रांतीला सुगड पूजा करायची असते. मकर संक्रांतीला लवकर उठून आंघोळ करून पाण्यात काळे तीळ घालून सूर्याला अर्घ्य द्यावे. तसेच या दिवशी महिला काळे नवीन वस्त्र परिधान करून पूजा करू शकतात. या दिवशी काळ्या रंगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता सर्वात आधी घरातील देवांची पूजा करून घ्यावी. नंतर ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवा. त्याभोवती आता सुंदर रांगोळी काढा. प्रथम दिवा लावून दिव्याचे पूजन करून घ्या. चौरंगावर लाल रंगाचा वस्त्र अंथरून घ्या. नंतर पाटावरती गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करून घ्यायची. पाटावरती दोन विड्याची पानं ठेवायची, त्यावरती थोडे तांदूळ ठेवायचे आणि तांदळावरती गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची. तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीची पूजा केली तरी चालेल. आता मूर्तीला हळद, कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायच्या, फुलं वाहून घ्यायची, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. नंतर सुगड धुवून घ्या, ओल्या किंवा कपड्याने पुसून घ्या. आता पाच सुगडला पाच ठिकाणी उभी हळदी कुंकवाचे जे नाम आहेत ते ओढायचे. तर ते पाटावरती पाच सुगड जे आहेत ते तांदळाच्या किंवा घा गव्हाच्या राशी टाकून त्यावरती सुगड पूजा करायची. काही ठिकाणी या सुगडांना गळ्यात लाल पिवळ्या रंगाच्या धाग्यांची किंवा सफेद धाग्यांची सुतवलं जातं. म्हणजेच कलाव्याने किंवा लाल पिवळ्या धाग्याने पाच वेढे गळ्याभोवती बांधले जातात. पण आमच्याकडे असं केलं जात नाही. तसेच मातीच्या पणतीत तीळ व गूळ तांदूळ ठेवा. आता सगळ्यात आधी सुगडमध्ये हे तीळ घालून घ्यायचे. त्यानंतर शेंगा म्हणजे वाटाण्याच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, गाजर, ऊस, हरभऱ्याचे घाटे, शेंगदाणे किंवा मग शेंगा, गव्हाच्या लोंब्या ठेवायच्या. तर गव्हाच्या लोंब्या मिळाल्या नाहीत तर गहू ठेवले तरी चालतील. ज्वारीची कणसं देखील ठेवायची. थोडे थोडे तिळगुळ देखील त्यामध्ये ठेवायचे. तुम्ही जर तिळाचे लाडू बनवले असतील तर ते देखील सुगडमध्ये ठेवू शकता. त्यानंतर एक एक फूल व्हायचं. त्यानंतर सुगडची पूजा करून घ्यायची. आता सुगडची पूजा झाल्यानंतर काही ठिकाणी हे सुगड नवीन कपड्याने झाकून ठेवतात, तर काही ठिकाणी स झाकून ठेवत नाहीत. आता यातून एक सुगड देवासमोर, एक सुगड तुळशीपाशी काही जणी ठेवतात. तसेच या दिवशी घरातील सर्व थोरामोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. काही ठिकाणी सुगड महिला नंतर पाच जणी नवान म्हणून देतात, पण हे सुगड संक्रांती दिवशी दान करतात. देवीच्या मंदिरातही काही जणी सुगड दान करतात. त्याचबरोबर तांदूळ, सफेद तीळ आणि तिळगुळ देखील ओवशासाठी घ्यायचे आहेत. बघा, वेगवेगळ्या ठिकाणी सुगड पूजन वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. ताटामध्ये उरलेला ओवसा आहे तो एका प्लेटमध्ये तुळशीमध्ये ठेवायचा, देवांना देखील ठेवायचा. मकर संक्रांतीच्या दिवशी हा ओवसा सुवासिनी महिला एकमेकांना वाण म्हणून देतात. हे वाण देताना सीतेचा ओवसा, रामाचा ओवसा, जन्मोजन्मी ओवसा असं म्हणतात.
मकर संक्रांतीच्या दिवशी वौसाही पूजला जातो, विडे देखील पूजले जातात. तर हे विडे पाच विडे, पंचवीस असे विडे असतात. पाचचा विडा म्हणजे पाच पानांवर सर्व एक एक वस्तू ठेवल्या जातात. पंचवीसचा विडा म्हणजे सर्व वस्तू पाच पाच ठेवल्या जातात. हे विडे पाटावरती पूजून घ्यायचे असतात. आता विडे पूजण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण जाणून घेऊ. विडे पूजण्यासाठी खाऊची पानं, नागवेलीची पानं, विड्यावरती ठेवण्यासाठी सुपाऱ्या, खारी, खोबरं, बदाम, हळकुंड, वेलची आणि लवंग इत्यादी. आपण सुगड पूजन घेतले की तिथेच आपल्याला विडे ठेवून त्याचे पूजन करून घ्यायचे असते. आता आपण पाचचा विडा म्हणजेच काय तर ते जाणून घेऊ. आता पाटावरती विड्याची दोन दोन पानं ठेवायची. आपण पाचचा विडा पूजणार आहोत, त्यासाठी आपल्याला पाच ठिकाणी ही जोड विड्याची पानं ठेवायची आणि एक एक सर्व देवांचा विडा ठेवायचा. आता या पानांवरती एक एक सुपारी ठेवायची, हळकुंड, खारी, खोबरं हे घ्यायचं, बदाम देखील ठेवायचे. त्याचबरोबर विड्यात एक एक वेलची ठेवायची, लवंग ठेवायची. सर्व विड्यांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं, एक एक फूल वाहून घ्यायचं. नवीन लग्न झाल्यानंतर आपण जो वौसा पूजतो तोच वौसा आपण नेहमी पूजायचा असतो. आता एका वाटीमध्ये तिळगुळ भरून ती वाटी पाटावरती ठेवायची. मकर संक्रांतीला जर पुरणपोळी बनवली असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य सुगडांना ठेवायचा आहे. अगरबत्ती लावून सुगडांना ओवाळून घ्यायचं. अशा प्रकारे आपली सुगडांची पूजा व विड्याची पूजा झालेली आहे. पाटाभोवती छानशी रांगोळी काढायची. जर पंचवीसचा वौसा असेल तर पाच ठिकाणी विड्यांची पाच पाच पानं ठेवून त्यावर वरील सांगितल्याप्रमाणे प्रत्येकी पाच पाच वस्तू ठेवायच्या. आता पुढे देखील मी सविस्तर सांगणारच आहे. नवरीचा वौसा म्हणजे काय? नवीन नवरीसाठी मकर संक्रांतीचा सण अतिशय खास असतो. महाराष्ट्रात मकर संक्रांत नवीन नवरीची वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात येते. नवीन नवरीला काळी साडी घेतली जाते. त्याशिवाय हळदी कुंकवाच्या दिवशी तिला हलव्याचे दागिने घातले जातात. या परंपरेनुसार पाच वर्ष महिला वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू म्हणजेच कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणी वाण म्हणून देतात. पहिला वौसा हा पाच किंवा पंचवीसचा असतो. पाचचा वौसा म्हणजे त्यात पाच पाच विड्याची पानं, पाच सुपारी, पाच खारीक, पाच वेलची, पाच लवंग आणि पाच हळकुंड, पाच खोबऱ्याचे तुकडे किंवा वाट्या असतात. तर बघा, पंचवीसच्या वौसात हे साहित्य पंचवीस असतात, म्हणजेच पंचवीस विड्याची पानं, पंच हे सगळं पंचवीस पंचवीस आणि जो पाचचा असतो त्याच्यामध्ये एक एक घ्यायचं. एक तुळशीसाठी विडा.
तसेच पहिली मकर संक्रांत ही माहेरी असते, त्यामुळे हा ववसा तुम्ही आई, काकी, सासू, नणंद, मामी किंवा वहिनी यापैकी कोणाकडून घेऊ शकता. ववसा घेईपर्यंत महिलांनी उपवास ठेवायचा. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कोणकोणती कामे करायची तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून तिळाच्या पाण्याने आंघोळ करायची. म्हणजेच आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ, गंगाजल टाकायचं, त्या पाण्याने आपण आंघोळ करायची. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं. संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याला फार महत्त्व आहे. या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये काळे तीळ, गूळ, लाल फुले, अक्षदा टाकून ओम सूर्याय नमः असा मंत्र म्हणत सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं. या दिवशी गरिबांना दान करायचं. गरिबांना दान केल्यामुळे आपल्याला शुभफल प्राप्त होतं. तर अशा प्रकारे मी या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीच्या सुगड पूजनाचे विडे पूजनाबद्दल सर्व माहिती दिली. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते.